दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
कन्नड घाटातून पत्र्याचे बॅरिकेड्स गायब होताना दिसत आहे. पोलिसांचे मात्र याकडे दुर्लक्ष. चाळीसगाव कन्नड घाटात सध्या अवजड वाहनांना बंदी असल्याने घाटातून लहान वाहने, चारचाकी व दुचाकी वाहने सुरू आहे. घाटात ट्रॅफिक कमी झाल्याचा फायदा अज्ञात चोरट्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. चाळीसगाव कन्नड घाटाच्या किनाऱ्यावर लावलेले लोखंडी पत्र्याचे बॅरिगेट्स मटेरियल चोरीस जाताना दिसून येत आहे. याबद्दल यापूर्वी देखील रहा अपडेट व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले होते. आता पंचवीस टक्के आधीच बॅरिगेट्स चोरी झाल्याचं समजतंय. आता जे बॅरिगेट्स उरले आहेत ते सुद्धा चोरीला जाण्याची शक्यता आहे, कारण हे पत्रे बॅरिगेट्स रस्त्याच्या किनाऱ्यावरून उतरून खाली ठेवल्याचं या व्हिडिओत आपण बघत आहोत. हे बॅरिगेट्स चोरीस जाण्याची शक्यता दिसतंय. याकडे महामार्ग नॅशनल हायवे पोलिसांनी लक्ष देण्याची गरज आहे. तसेच या आधीचे बॅरिगेट्स गायब झालेले आहेत, त्याचा तपास पोलिसांनी लावावा अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.